लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भोकरदन तालुक्यातील कापसाचा दर कमी असल्याने शेतकरी मोठा हवालदिल झालाय. लाखो रुपये खर्च करून कापसाचे उत्पादन कमी आणि त्यात भाव नसल्याने शेतकरी संकटात सापडलाय. त्यात बँकांचे कर्जाचे डोंगर असा मोठा पेच शेतकऱ्यांना पडलाय. तालुक्यामध्ये यंदा कापसाच्या उत्पादनात घट झालेली आहे. दर वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र अवकाळी पावसानंतर कापसाच्या दरात मोठी घसरण झाली आहे. प्रति क्विंटल दर 6,900 ते 7,000 रुपयांवर आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी पडलंय. यंदा सुरुवातीपासून कापसाला चांगले दर मिळतील अशी अपेक्षा तालुक्यातील शेतकऱ्यांना होती. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडली आहे. गेल्या वर्षी कापसाला चांगले दर मिळाले होते. अखेरच्या टप्प्यात दरवाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच त्याचा कापसाचा उत्पादनात घट झाली आहे. त्यात मागणी वाढल्याने कापसाचे भाव वाढतील अशी अपेक्षा होती. मात्र वादळी पावसाने अडचण झाली असून उत्पादन घटले आहे. सध्या कापसाचे दर 7,000 रुपयांच्या आत आले आहेत. हा भाव पाहता लागवड खर्चही निघणं कठीण झालंय. ढगाळ वातावरणाने रब्बी हंगामातील हरभरा पिकांवर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. उत्पादन खर्चावर शेतीमालाला भाव मिळावा हीच मागणी आहे. कापसाचे पीक चांगले दिसत नाही. उत्पादन कमी आल्याने शेतकरी मेटाकुटीस आला होता. कपाशीला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला असून पिकांची वाढ खुंटल्याने त्याचा परिणाम उत्पादनावर झालाय. यंदा हंगामाच्या सुरुवातीपासूनच कापसाला चांगले दर मिळण्याचा अंदाज होता, तो खरा होताना दिसत असतानाच वादळी पावसाने शेतकऱ्यांचा घात केलाय. हंगामाच्या सुरुवातीपासूनच कापसाला हमीभावापेक्षा जास्त दर याची कसर वादळी पावसाने भरून काढली आहे. त्यामुळे उत्पादनात मोठी घसरण झाली आहे. गेल्या 2 वर्षांपूर्वी शेवटच्या टप्प्यात कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला होता. यंदा खाजगी बाजाराचा प्रारंभ झाला तेव्हा 7,000 रुपये 600 दर देण्यात आला होता. त्यामुळे या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता होती. मात्र दरवाढीची शक्यता आता धुळीस मिळाली आहे. कापसाच्या दरात घसरण झाली असून दर 6,500 रुपयांवर स्थिरावले आहेत. एकामागून एक संकट येत असल्यामुळे यंदाचा हंगाम देखील शेतकऱ्यांच्या हातून गेल्यातच जमा आहे. यावर शासनाने दखल घेऊन मालाला भाव आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून मदत करण्यात यावी. अन्यथा भोकरदन तालुक्यातील राजूर, केदारखेडा, हसनाबाद, पिंपळगाव, रेणुकाई, अनवा, धावडा, सिपोरा बाजार, जळगाव सपकाळ, वालसांगवी आदी गावांतील शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी मजहर खान पठाण, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.